वोट चोरीच्या विरोधात महाविकास आघाडीच्या वतीनं आज मुंबईमध्ये महारॅली, महामोर्चा काढण्यात येतोय आणि नाशिकमधून देखील शेकडोच्या संख्येनं मनसैनिक जे आहेत ते मुंबईच्या दिशेनं रवाना होत आहेत. आपण बघतोय की नाशिकच्या मनसे कार्यालयाबाहेर सध्या कार्यकर्ते जमायला सुरुवात झालेली आहे आणि घोषणाबाजी दिली जाते. गाड्या तयार आहेत, गाड्यांना झेंडे लावले गेलेले आहेत, बॅनर चिटकवले गेलेले आहेत आणि हे सगळे मनसेचे पदाधिकारी आता मुंबईच्या दिशेनं रवाना होत आहेत. आजच्या एकूणच मोर्चाच्या निमित्तानं महाविकास आघाडी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या एकूणच निवडणुकांचा रणशिंग फुंकणार असं देखील बोललं जात आहे. आपल्यासोबत दिनकर अण्णा आहेत. अण्णा, कशा पद्धतीची तयारी, आज मुंबईला तुम्ही सगळे जात आहेत, काय नेमका उद्देश आहे?
वोट चोरीच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीने आज सत्याचा मोर्चा असा हा खूप भूतो ना भविष्य असा मोर्चा होणार आहे. आणि निवडणूक आयोग ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचं ऐकून या महाराष्ट्रामध्ये 96 लाख मतं वाढवलेली असताना मान्य राजसाहेब ठाकरेंनी आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी सांगूनही त्या ठिकाणी ती वगळली जात नाही मतदार यादीतून. त्यामुळे संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी, जनतेला संविधानाने दिलेला मताचा अधिकार तो मिळण्यासाठी आजचा हा खरा मोर्चा आहे. आणि जे 96 लाख मतं आहे तुम्ही जोपर्यंत वगळत नाही मतदार याद्यांमधून तोपर्यंत निवडणूकच घेऊ नये असं महाविकास आघाडीने मान्य राजसाहेबांनी हे ठणकावून सांगितलं आहे. आणि हजारोच्या संख्येने प्रत्येक जिल्ह्यातून महाराष्ट्रातून, जसं आम्ही आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना आज नाशिक शहर व जिल्ह्यातून आम्ही कार्यकर्ते चाललेले आहोत, त्याच पद्धतीने सर्व पक्षीय विरोधी पक्षाचे, मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, उबाठा, कम्युनिस्ट पक्ष असेल, शेकाप असेल, अन्य नागरिक जे मतदार आहेत स्वखुशीने आज आपण बघितलं असेल की काल शिंदे सेनेने सुद्धा महापालिकेला 5 लाख मतं या शहरामध्ये वाढले. तुम्ही बघा, महाविकास आघाडी खोटं बोलत नाही आणि आज सत्य आहे. म्हणून निवडणूक आयोगाने ताबडतोब 96 लाख मतं वगळावे आणि जर वगळत नसाल तर निवडणुका पुढे घ्या, त्यासाठी आज मोर्चा आहे.
आपण बघतोय की या मोर्चासाठी नाशिकमधून मनसैनिक मोठ्या संख्येनं मुंबईच्या दिशेनं रवाना होत आहेत. मनसे कार्यालयाच्या बाहेर अशा पद्धतीचे बॅनर जे आहेत ते या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत, ज्यावर मतचोरी आणि सत्याचा मोर्चा अशा पद्धतीचा आशय जो आहे तो या ठिकाणी लिहिण्यात आलेला आहे. आजच्या या मोर्चाच्या निमित्तानं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं रणशिंग महाविकास आघाडीच्या वतीनं फुंकलं जाणार आहे आणि त्यामुळे या मोर्चाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष असणार आहे. कॅमेरा पर्सन आकाश येवलेसह मी चंदन पूजा अधिकारी, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.